नमस्कार. सत्याने पुन्हा एकदा पंकजला एका पार्कमध्ये गाठलेलं असतं, पण सत्या अजूनही त्या बाबाच्या वेशामध्ये असतो. सफेद केस, सफेद दाढी, सफेद मिशा आणि भगवं वस्त्र घातल्यामुळे तो प्रॉपर बाबा वाटत असतो. पंकज त्या सत्या असलेल्या बाबाला म्हणत असतो, बाबा तुम्ही इथे? त्यावर बाबा म्हणत असतात, हो बाळा हो, मी तुझ्यासाठीच इथे आलो आहे. मला माहीत होतं मी तुला जे काही करायला सांगितलं आहे ते नाही जमणार तुला, तुझ्याच्यान ते शक्यच नाहीये. त्यावर पंकज म्हणत असतो, बाबा असं नका बोलू, अहो मनात आणलं ना तर मी काहीही करू शकतो, तुम्ही फक्त मला दुसरी संधी द्या. त्यावर पंकजला आता सत्या म्हणत असतो, अरे बाळा तुला दुसरी संधी कशी काय देऊ शकतो मी? पहिल्या संधीचं सोनं करायचं सोडून तू ते ते वाट लावलीस. त्यावर पंकज म्हणत असतो, अहो बाबा प्लीज मला दुसरी संधी द्या, नक्कीच मी दुसऱ्या संधीचं सोनं करून दाखवीन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पंकजला थेट सत्या म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, मी देतो तुला दुसरी संधी. आणि अशातच आता सत्याने पंकजला असं म्हटलेलं असतं, यापुढे तू भिकाऱ्याच्या रांगेत उभं राहून भीक मागायची. त्यावर पंकज म्हणत असतो, बाबा काय बोलताय तुम्ही हे, अहो कसं वाटेल ते. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे बाळा काल तू एकाला काय म्हणालास, उलट काहीतरी बोललास ना, त्यामुळे आता तुला त्याचं प्रायश्चित्त म्हणून हे करावंच लागेल आणि तरच तुझं ते कॅनडाला जायचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं, बघ तुझ्यावर आहे. त्यावर आता पंकज म्हणत असतो, हो हो मी हे करायला तयार आहे. आणि अशातच आता बाबांनी सांगितलेल्या पद्धतीने पंकज करण्यासाठी तिथून भिकाऱ्याची लाईन मंदिराच्या बाहेर असते म्हणून तिथे पळत गेलेला असतो. आता नेमकं हे सगळं लांबून मीराने पाहिलेलं असतं आणि मीरा लगेचच आता त्या बाबाजवळ येते आणि बाबाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणत असते, काय हो ओ बाबा काय चाललंय तुमचं? त्यावर सत्याने मागे वळून पाहिलेलं असतं, अरे बाप रे बाप, ही तर धूमकेतू आहे. सत्या लगेचच आता पुढे तोंड करून उभा राहतो आणि आपली मिशी सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात मीरा म्हणत असते, तुम्ही काय चालवलंय, तुम्ही त्या पंकजला चुकीची दिशा का दाखवताय? त्यावर तो सत्या लगेचच म्हणत असतो, बालिके का का असं वाटतंय तुला की मी त्या पंकजला चुकीची दिशा दाखवतोय? आणि अशातच आता मीरा जरा निरखून पाहत असते बाबाला. मीराला असं वाटत असतं याला कुठेतरी पाहिलंय, याचे डोळे बहुतेक मी कुठेतरी पाहिले. त्यावर सत्या मनातल्या मनात बोलत असतो, धूमकेतूने जर मला ओळखलं तर मात्र पूर्ण पंचायत व्हायची माझी. नेमका सापडलोय मी हिच्या तावडीत. काय करू काय करू, पळून जाऊ का? पण ही तर मला पळून जाऊ सुद्धा देणार नाही. तेवढ्यात सत्या म्हणत असतो, चल बालिके, माझ्या ध्यानस्थ व्हायची वेळ झाली आहे. आणि अशातच सत्या तिथून चालू पडत असतो. मीराने लगेचच आता त्या बाबाचा म्हणजे सत्याचा हात धरलेला असतो आणि मीरा म्हणत असते, कुठे निघालात बाबा? ओ बाबा, कुठे निघालात? तेही मला एकटीला सोडून. त्या पंकजला जर तुम्ही दिशा दाखवू शकता तर तुम्ही या, तुमच्या बालिकेला सुद्धा एक योग्य मार्ग दाखवू शकता ना? त्यावर सत्या म्हणत असतो, का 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 कोणता योग्य मार्ग? त्यावर मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय? अहो काका काका करून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? तुम्ही गोंधळताय का? अहो मला ही दिशा दाखवा ना, मी काय करू? माझा नवरा कालपासून हरवला आहे, कुठे गेला आहे काहीच कळत नाहीये, त्याचा काहीच पत्ता नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, बालिके काळजी करू नकोस, आज संध्याकाळपर्यंत तुझा नवरा तुझ्याकडे असेल. त्यावर मीरा म्हणत असते, हो का? पण बाबा मी विचार करते की मी तुम्हाला तोपर्यंत माझ्याकडे ठेवणार आहे जोपर्यंत माझा नवरा माझ्याकडे येत नाही. त्यावर आता हा सत्या म्हणजेच बाबा म्हणत असतो, बालिके असं करून कसं चालेल? माझी ध्यानस्थ व्हायची वेळ झाली आहे, मला आता जावंच लागेल. तू नको काळजी करू, तुझा नवरा संध्याकाळपर्यंत तुझ्या तावडीत असेल. त्यावर आता मीरा म्हणत असते, नाही बाबा नाही, मी तोपर्यंत तुम्हाला सोडणार नाही जोपर्यंत माझा नवरा मला मिळत नाही. उद्या समजा माझ्या नवऱ्याला यायला जर उशीर झाला तर तुम्हाला कुठे शोधू मी? त्यावर सत्या म्हणत असतो, बालिके असं करून कसं चालेल? तुझ्यासारख्या असंख्य असंख्य शिष्यांना मला समाधान द्यावं लागतं, त्यासाठी मला जावंच लागेल. त्यावर मीरा म्हणत असते, बाबा. आणि लगेचच आता मीराने सत्याची दाढी काढण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला सत्या लगेचच म्हणत असतो, ए धुमके तू काय करते तू? आणि अशातच आता सत्या लगेचच मीराच्या तावडीत सापडतो. मीरा म्हणत असते, अच्छा म्हणजे माझा पती हा एक बाबा पती झालाय, तर काय चाललंय तुमचं हे? म्हणजे त्या पंकजला त्रास देण्यासाठी तुम्ही हा सगळा पराक्रम केलाय तर. त्यावर सत्या म्हणत असतो, गप्प बस, चार लोक आपल्याकडे पाहतायत, काय म्हणतील? त्यावर मीरा म्हणत असते, कळू दे की माझा पती आता एक बाबा बनलाय का, तर आता त्याचा धंदा पाणी सगळा बंद पडलाय ना, तर अशा पद्धतीने त्याला त्याचा उदरनिर्वाह करायचा आहे. त्यावर आता सत्या म्हणत असतो, अगं धुमके तू गप्प बस जरा, कोणाला कळता कामा नये. आणि अशातच मीरा म्हणत असते, ठीक आहे, नाही कळणार कोणाला, पण तुमचं आणि आजीचं नेमकं काय चाललंय? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं सांगतो तुला सगळं. त्या दिवशी ऐकलंस ना, माझ्या आईबापाचा या फुसक्याने अपमान केला, तर त्याचा अपमान करण्यासाठी मी सगळं हे केलंय. माझ्या आईबापाला तो भिकारी म्हणाला काय? मग त्यालाच भीक मागायला लावतो ना, त्याला सुद्धा कळलं पाहिजे आपण कोणाला काय बोलतोय आणि कोणाचा कसा अपमान करतोय. त्यावर मीरा म्हणत असते, बास झालं की, एखाद्याला त्रास द्यायची पण काहीतरी लिमिट असते. अहो तुम्ही त्याला भिकारी बनवलंय, तो भीकसुद्धा मागतोय, पण पब्लिक जर त्याला भीक देत नसेल तर त्यात त्याची काय चूक आहे? आणि मला असं वाटतंय त्याला कळून चुकलं असेल. त्यावर सत्या म्हणत असतो, नाही, अजूनही त्याच्या डोळ्यांवर तीच धुंदी आहे, तीच धुंदी मला उतरवायची आहे. एकदा का त्याच्या डोळ्यांवरची ती धुंदी उतरली ना, मग मात्र मी समाधानी होईन. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुमचा पुढचा काय प्लॅन आहे? त्यावर सत्या सांकेतिक भाषेमध्ये मीराला सगळं काही सांगतो. इकडे आपण पाहतोय आता पंकज हा भिकाऱ्यांच्या लाईनमध्ये मंदिराच्या बाहेर उभा असतो आणि तो स्वतःचा विचार करत असतो, कधीही लांग पुढे जाईल आणि मला माझ्या या कटोऱ्यामध्ये काही पैसे मिळतील. अशातच आता एक एक करून ती रांग पुढे जात असते आणि शेवटी पंकजचा नंबर आलेला असतो आणि पंकज समोरच्या एका बाईकडे भीक मागत असतो. त्याच वेळेला पंकज म्हणत असतो, ए माय ए माय दे ना काहीतरी दे. त्यावर ती बाई म्हणत असते, अरे बस कर, देते ना, मी सगळ्यांनाच देते, तुला मागायची काय गरज आहे. त्या बाईने पंकजच्या कटोऱ्यामध्ये काही पैसे न टाकता एक केळं टाकलेलं असतं. ते केळं बघून पंकज म्हणत असतो, अ बाई काय करताय तुम्ही, या केळ्याचं मी काय करू? त्यावर ती बाई म्हणत असते, अरे असला कसला उद्धट भिकारी आहेस तू, भिकारीच आहेस ना तू, मग तुला काहीतरी देण्याशी मतलब आहे मी. त्यावर पंकज म्हणत असतो, मला केळं बिळं नको आहे, मला पैसे हवेत. त्यावर ती बाई म्हणत असते, कानफडात देईन तुझ्या एकच. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, नको नको नको. आणि अशातच आता पंकज मागे होतो. हे सगळं नेमकं लांबूनच आता देविकाने पाहिलेलं असतं आणि देविका चांगली शॉक होते. देविका म्हणत असते, बाप रे, या माझ्या पंकजला झालंय काय, हा असल्या पद्धतीने भिकाऱ्या पद्धतीने भीक का मागतोय? आणि लगेचच आता देविका लांबूनच पंकजला इशारा करत असते. पंकजच्या जवळ जाण्याची देविकाची हिंमत नसते, कारण चार लोकांनी पाहिलं तर आपली लाज जायची असा विचार देविकाच्या मनात आलेला असतो. आणि तेवढ्यात देविकाला पंकजचा इशारा कळतो आणि पंकज देविकाला म्हणत असतो, बेबी बेबी जा तू इथून, इथे नको थांबू. त्यावर आता देविका म्हणत असते, काय चाललंय तुझं, लाज वाटत नाही का तुला चार चौघात अशा पद्धतीने फाटके कपडे घालून चेहऱ्याला काळा लावून भीक मागतोयस तू, इतकी खराब परिस्थिती तुझ्यावर कधीपासून आली? त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी मला एका बाबाने सांगितलंय, जर असं काही करशील तर तुझ्याकडे चौदा लाखाचा बंदोबस्त होईल. त्यावर देविका म्हणत असते, मूर्खा असं काही नसतं, कोणत्या बाबाने सांगितलंय तुला? त्यावर मात्र आता पंकज म्हणत असतो, ते तुला नाही माहिती. आणि अशातच आता पंकज पुढे भीक मागण्याचं काम कंटिन्यू करत असतो.
देविकाला मात्र कळून चुकलेलं असतं, आपण कितीही काही केलं तरी हा आपलं ऐकणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका पंकजला तिथेच टाकून घरी आलेली असते. घरात निरूपा म्हणत असते, काय ग ए देविका, कुठे आहे कुठे तुझा नवरा? त्यावर देविका बोलत असते, काय सांगू तुम्हाला आई, त्याला ना अवदसा आठवली असं वाटतंय, उगाचच दलिंदरपणा करतोय. त्यावर निरूपा म्हणत असते, वेड्यासारखं काय बोलतेस तू, माझ्या बबड्याबद्दल बोलतेस हे लक्षात ठेव. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई, तुमचा बबड्या नेमका बाहेर काय करत होता हे जर तुम्हाला कळलं ना तर शर्मेने तुमची मान खाली जाईल, तुम्ही तर त्याला बंड्याने फोडून काढाल. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, देविका काय म्हणायचंय काय तुला? त्यावर देविकाने स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितल्यावर निरूपा एकदम शॉक होते. तेवढ्यात मीरा घरी आलेली असते. मीरा म्हणत असते, बाईसाहेब काळजी करायची गरज नाहीये. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, तुला काय म्हणायचं आहे ग? त्यावर देविका म्हणत असते, माझ्या पंकजला हिने बाहेर पाहिलं असेल ना, म्हणूनच हिला आनंद होतोय. त्यावर सत्या येतो आणि म्हणत असतो, ए बबडे, तुला काही गोष्टी माहिती आहेत का? नाही ना? शहाणपणा करू नकोस. पंकजची अवस्था जी आहे ना ती त्याच्या कर्मामुळे आहे. तो परवा आईबापाला भिकारी म्हणाला, त्यावेळेला तुला त्याला काही बोलता आलं नाही, म्हणून त्याला ही शिक्षा मिळाली आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, म्हणजे ही शिक्षा मिळाली आहे तुला कसं कळालं? तूच त्याला हे करायला भाग पाडलं नाहीस ना? त्यावर निरूपा म्हणत असते, सत्या अरे काय करतोयस तू हे? त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा काळजी करू नकोस, आज संध्याकाळपर्यंत तुझा बबड्या तुझ्या हातात असेल आणि मग तू त्याला तुझ्या पद्धतीने तयार कर. त्यावर लगेचच आता नेमकं काय करावं हे देविकाला कळत नसतं. इकडे पंकजची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते. दुपार होऊन गेलेली असते. पंकजला सकाळपासून काहीच खायला मिळालं नसतं. शेवटी ते केळं पंकजला दिसतं आणि पंकज स्वतःशी बोलत असतो, त्या बाईने दिलेलं केळंच आता माझ्या पोटाची भूक भागवणार आहे. लगेचच आता पंकज ते केळं खाण्यासाठी हातात घेतो. तेवढ्यात तिथे एक लहान मुलगा आलेला असतो. तो म्हणत असतो, काका काका ते केळं मला द्या ना. आता पंकज म्हणत असतो, ए हे केळं माझं आहे, मी तुला नाही देणार. त्यावर लगेचच आपण पाहतोय दुसरा एक व्यक्ती म्हणत असतो, काय माणूस आहेस रे, भिकारी असून सुद्धा तुझं मन मोठं नाहीये. आणि लगेचच आता त्या व्यक्तीने त्या मुलाला म्हटलेलं असतं, बाळा हे घे पन्नास रुपये, जा तुला काय हवं ते खा. पंकज म्हणत असतो, थांब थांब, तुला केळं हवंय ना, हे घे केळं. अहो ते पन्नास रुपये माझ्या कटोऱ्यात टाका हो. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, काय नालायक माणूस आहेस रे तू, एकतर तुझ्याकडचं केळं आधी तू त्या मुलाला द्यायला तयार नाहीस आणि जेव्हा मी पन्नास रुपये त्या मुलाला काहीतरी खाण्यासाठी दिले त्यावेळी तू तुझ्याकडचं केळं त्याला देतोयस. लालची माणूस, हट इथून आणि इथे पुन्हा बसायचं नाही या, दिसलास ना तर अक्षरशः तोडून काढीन. त्यावर पंकजला तो माणूस तिथून हाकलून देतो. पंकज स्वतःशी बोलत असतो, काय जमाना आलाय, मी फक्त रिप्लेसमेंट करत होतो त्या केळ्याच्या बदल्यात पैसे, आणि त्या मुलालाही तसे पैसे नको होते, फक्त केळंच हवं होतं. त्या माणसाला पण ना जामच माज आलाय. आणि अशातच आता पंकज फाटक्या कपड्यामध्ये रस्त्यावरून चालत असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय विक्रांतने त्याला पाहिलेलं असतं आणि विक्रांत मनातल्या मनात बोलत असतो, या पंकजची अशी अवस्था, चायला हे गायकवाड कुटुंब रस्त्यावर आलं की काय? आणि लगेचच विक्रांतने आता पंकज जवळ जात म्हटलेलं असतं, ए भिकारड्या. त्यावर आता विक्रांतला पाहून पंकज म्हणत असतो, ए, ए भिकारड्या नाही म्हणायचा. त्यावर विक्रांत म्हणत असतो, अरे मी तर तुला भीक द्यायला आलोय. त्यावर पंकज म्हणत असतो, मग चालेल मग चालेल. आणि अशातच आपण पाहतोय पंकजला विक्रांत म्हणत असतो, काय रे तुझी अशी अवस्था का आणि कुणी केली? त्यावर पंकज म्हणत असतो, त्याचं काय, आज संध्याकाळपर्यंतच मी भिकारी आहे, त्यानंतर मी कॅनडाला जाणार आहे. त्यावर आता विक्रांत म्हणत असतो, तुला काय लॉटरी बिटरी लागणार आहे की काय? त्यावर पंकज म्हणत असतो, तसंच काहीसं समजा. त्यावर विक्रांत म्हणत असतो, काही खुलून सांगणार आहेस का मला? त्यावर पंकज म्हणत असतो, आता तुम्हाला मी काहीच सांगू शकत नाही, एकदा का माझं सगळं सेटल झालं ना का सगळं तुम्हाला कळणारच आहे. आणि अशातच आता विक्रांत म्हणत असतो, बघूया. विक्रांत तिथून जात असतो. पंकज विक्रांतला थांबवत म्हणत असतो, अहो थांबा थांबा, एक गोष्ट विसरलात तुम्ही. त्यावर विक्रांत म्हणत असतो, कोणती? त्यावर पंकज कटोरा पुढे करत म्हणत असतो, अहो यात तुम्ही काहीतरी टाकणार होतात. त्यावर विक्रांत म्हणत असतो, अच्छा त्यात मी पैसे टाकणार होतो ना. त्यावर पंकजला आता असं म्हणावं लागतं, हो हो. विक्रांत म्हणत असतो, आता माझा विचार बदललाय. त्यावर पंकज म्हणत असतो, नको नको असं करू नका, विचार बदलू नका. कसं आहे ना बघा, तुम्ही जर ठरवलं असेल की यात तुम्हाला पाचशेची नोट टाकायची आहे आणि जर तुम्ही नाही टाकली ना तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यावर विक्रांत म्हणत असतो, काय? त्यावर पंकज म्हणत असतो, अहो असं म्हणतात, आपण ठरवलेली गोष्ट नाही केली ना तर आपलं नुकसान होतं, त्यापेक्षा तुम्ही खिशात हात टाका, पाचशेची नोट काढा आणि टाका. त्यावर विक्रांत म्हणत असतो, मला ना खरंच आता ती पैसे द्यायची इच्छा नाही आहे, तुला लॉटरी लागणार आहे ना त्यातनंच ती पाचशे रुपये काढून घे. त्यावर पंकज म्हणत असतो, नका हो नका, असं नका करू. त्यावर विक्रांत मात्र पंकजला तिथेच टाकून निघून गेलेला असतो. आणि पंकज स्वतःशी बोलत असतो, उगाचच शहाणपणा केला, गपचूप घेतले असते पैसे, आयला मी पण काय माणूस आहे. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी पंकजची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते, कारण त्या एका केळ्यावर त्याला आता संध्याकाळपर्यंत राहायचं असतं, संध्याकाळनंतर घरी जाऊन त्याला चामचूम खायचं असतं. पण शेवटी घरी जाऊन खरंच पंकजला खायला मिळणार आहे का, का सत्या त्याला आणखी नाचवणार आहे? सत्याने हे सिस्टम अजून पुढे नेलं पाहिजे का पंकजला अर्ध्यावरच सोडलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा.
आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.